हाय फ्रेंड्स, तर आता आपण शिकूया धडा क्रमांक बारा, वाहने ओळखू गप्पा मारू. इथे चित्र पहा, चित्रात काय काय दिसते ते सांगा. तर आपल्याला इथे हे मोठं चित्र दिलेलं आहे, त्या चित्रामध्ये आपल्याला काय काय दिसतंय ते सांगायचं आहे. तर हे बघा, इथे हे विमान आहे म्हणून इथे विमान लिहिलेलं आहे. हे मोठं जहाज आहे, जहाज म्हणून इथे जहाज लिहिलेलं आहे. ही एक अगगाडी आहे म्हणून इथे अगगाडी लिहिलेलं आहे. ही बस आहे, बस ज्याच्यातून आपण स्कूलला वगैरे जातो ती बस, म्हणून इथे बस लिहिलेलं आहे. ही मोटरसायकल आहे, मग इथे म्हणून मोटरसायकल लिहिलेलं आहे. ही मोटर कार आहे, मोटरसायकल आणि मोटर कार, मोटर कार ही मोटर कार आहे म्हणून आता मोटर कार लिहिलेलं आहे. हा ट्रक आहे, मोठा ट्रक आहे म्हणून इथे ट्रक लिहिलेलं आहे. ही रिक्षा आहे, तीन चाकी रिक्षा, म्हणून इथे रिक्षा लिहिलेली आहे. इथे आता आपण ही वाहने ओळखून घेतलेली आहेत. आता खाली प्रश्न आहे, तर इथे प्रश्न, वरील चित्रात रस्त्यातून चालणारी वाहने कोणती आहेत? तर आता आपल्याला या चित्रामध्ये बघायचं आहे, इथे रस्त्यावर कोणती वाहने चालत आहेत ती वाहने आपल्याला बघायची. मग ही जी मोटरसायकल आहे, ही मोटरसायकल सुद्धा रस्त्यावरून चालत आहे. बस, ही बस पण रस्त्यावरून चालत आहे. मोटर कार, ही मोटर कार पण रस्त्यावरून चालत. आता इथे हा ट्रक आहे, हा ट्रक सुद्धा रस्त्यावरून चालत आहे. आता ही रिक्षा आहे, ही रिक्षा सुद्धा रस्त्यावरून चालत आहे. मग आपल्याला आन्सर द्यायचा आहे motorcycle, bus, motor car, truck आणि रिक्षा. इथे अजून एक आहे क्वेश्चन, पाण्यातून चालणाऱ्या वाहनांचे नाव सांगा. आता इथे पाण्यातून चालणाऱ्या वाहनांची नावे सांगायची. तर इथे हे जहाज आहे, हे जहाजच फक्त पाण्यातून चालत आहे, बाकी कुठलंच वाहन नाही आहे. तर इथे उत्तर आहे जहाज. इथे अजून एक प्रश्न आहे, चित्रात आकाशात उडणारे वाहन कोणते आहे? इथे आपल्याला आकाशातून उडणारे वाहन कुठ कुठले आहे असं विचारले. तर हे जे आहे विमान, हे विमान आहे म्हणजे एरोप्लेन. तर हे विमान आकाशातून उडते, मग हे आकाशातून उडणारं एक वाहन आहे. आता हे तुम्ही वाहनाने शाळेत येता का? कोणत्या? आता आपण वाहनाने शाळेत जातो, तर आपण कोणत्या वाहनाने शाळेत जातो, कोणत्या व्हेकलनी? तर इथे उत्तर द्यायचं आहे बस. तर बसनी आपण शाळेला पण जातो आणि या गावातून त्या गावामध्ये पण जातो. मग इथे आपण उत्तर द्यायचं आहे बसमधून आपण शाळेला जातो. ठीक आहे. हाय फ्रेंड्स, तर आता इथे काही शब्दार्थ दिलेले आहेत, तर ही शब्दार्थ आपल्याला वाचायचे आहेत. इथे पहिलं लिहिलेलं आहे वाहन मीन्स व्हेकल. वाहन मीन्स व्हेकल म्हणजे वाहने. आगगाडी, आग आगगाडी म्हणजे ट्रेन. आता इथे बस, बस म्हणजे बस. मालवाहू गाडी ट्रक. मालवाहू गाडी म्हणजे पण ट्रक असतो. इथे ट्रक. इथे मोटरसायकल, मोटरसायकल मोटरसायकलला इंग्लिशमध्ये सुद्धा मोटरसायकलच म्हणतात. रिक्षा, ऑटो रिक्षा. इथे रिक्षा आहे, त्याला ऑटो जोडलेला आहे म्हणून इंग्लिशमध्ये याला ऑटो रिक्षा म्हणतात. इथे जहाज, जहाज म्हणजेच शिप. मोटर कार म्हणजेच मोटर कार, इंग्लिशमध्ये सुद्धा याला मोटर कार म्हणतात. आता तुमचा नेक्स्ट पेज ओपन करा. नेक्स्ट पेज वरती वाचा असं दिलेलं आहे. तर इथे काही वाहने आहेत आणि वाहनांची चित्रे सुद्धा आहेत आणि त्यांची नावे. तर आपल्याला इथे वाहनांची नावे वाचायची आहेत म्हणून इथे वाचा असं दिलेलं आहे. तर हे पहिलं वाहन आहे मोटर कार म्हणजेच कार. ही बस आहे म्हणूनच इथे लिहिलेलं आहे बस. बस म्हणजे बस. आता इथे जहाज आहे, हे जहाज म्हणून इथे लिहिलेलं आहे जहाज म्हणजेच शिप. आता हे विमान आहे म्हणून इथे लिहिलेलं आहे विमान मीन्स एरोप्लेन. हा ट्रक आहे म्हणून इथे लिहिलेलं आहे ट्रक म्हणजेच ट्रक. आता हे पहा, ठिपके जोडा, वाहने बनवा. आता आपल्याला इथे ठिपके जोडायचे आहेत. आता आपण इथे ठिपके जोडलेले आहेत. तुम्ही सुद्धा ठिपके जोडून तुम अशी वाहने बनवा.
तर इथे तुमचा नेक्स्ट पेज तुम्ही उघडा. तर इथे लिहिलेलं आहे, तुम्ही आतापर्यंत परि प्रवास केलेला केलेल्या वाहनांना टिक करा. तर इथे तुम्ही कोणत्या कोणत्या वाहनांमधून प्रवास केलेला आहे त्या वाहनांना आपण टिक करायचं आहे. तर इथे मी कारमधून सुद्धा प्रवास केलाय, स्कूटरवरून, सायकलवरून, नंतर मोटरसायकलवरून आणि ही बस बसवरून बसमधून. मग मी यांना टिक केलेलं आहे. पण मी ट्रेनमध्ये नाही गेलेले, त्यामुळे मी ट्रेनला टिक नाही केलं. तुम्ही जर गेला असाल तर तुम्ही सुद्धा ट्रेनला टिक करा. इथे इथे पहा, म्हणा, गिरवा आणि लिहा. इथे पाहायचं आहे, म्हणायचं आहे आणि गिरवून लिहायचं आहे. तर हे अन्न आहे, अन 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 अन. मग हे अशा पद्धतीने आपल्याला गिरवायचं आहे आणि इथे आपल्या आपल्या म्हणजे लिहायचं आहे बिनगिरवता. इथे आहे तुमच्या आवडत्या वाहनांची चित्रे जमवा, चित्रे चित्रे वहीत चिटकवा, नाप नामपटया नामपट्या तयार करा आणि चिटकवा. तर इथे तुमच्या आवडीच्या वाहनांची आवडीच्या वाहनांची तो आपल्याला स्टिकर्स जमवायचे आहेत आणि चित्र जमवायचे आहेत म्हणजेच, आणि ती आपल्या वहीमध्ये म्हणजेच नोटबुकमध्ये चिटकवायची आहेत आणि त्यांच्या नामपट्ट्या बनवून म्हणजेच नावं बनवायची आहेत ती सुद्धा चिटकवायची आहेत आपल्या नोटबुकमध्ये. तसंच आता इथं चिटकवायचे आहेत. ठीक आहे. Thank you for watching. Bye and like, share, subscribe.